नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वाशिंद पोलीस ठाण्यात सत्यनारायण पूजा संपन्न. वाशिंद पोलीस ठाण्यात साजरा होणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात अन्नदान देखील करण्यात आले. गणेशोत्सवाची अनेक वर्षाची परंपरा आजही वाशिंद पोलीस ठाण्यात जोपासण्यात आली आहे. गणेशोत्सव अनंत चतुर्दशी पर्यंत संपन्न होत असतो. गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त पोलीस ठाण्यात सत्यनारायण पूजेचे आयोजन केले होते. या पूजेसाठी अनेक जाती धर्माचे नागरिक दर्शनासाठी उपस्थित होते. या निमित्ताने महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. इतर वेळी पोलीस कर्मचारी कर्तव्यावरच असताना आपण पाहत असतो, मात्र तोच पोलीस कर्मचारी महाप्रसादाच्या वेळी आग्रहाने प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये असा आग्रह करताना पाहावयास मिळाला. स्वतः पोलीस निरीक्षक सचिन हुदळेकर हे जातीने उभे राहून महाप्रसादाचा आग्रह करीत होते. या निमित्ताने पोलीस ठाण्यात डोळे तपासणी शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. याचाही फायदा गणेश भक्तांनी घेतलाय. या कार्यक्रमात मुस्लिम समाजाचे नागरिकही सहभागी झाले होते. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी नंदकिशोर मलबारी, वाशिंद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.